तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच विंटर आर्क चालू झालेलं आहे आणि तुमच्या भावाने विंटर आर्कचं चॅलेंज हे एक्सेप्ट केलेलं आहे. तर सकाळी 5ला उठायचं, पण तुम्हाला माहिती आहे सकाळची झोप कशी असते, बिलकुल उठा वाटत नाही आहे. पण मी कसा मसा करून उठलोय सकाळी. आणि फर्स्ट सकाळी उठल्या उठल्या आपण आपलं जे बेड आहे ते आपण आपलं व्यवस्थित नीट करून ठेवायचे आणि जसं की मी करतोय. आणि हे रोजचं जे चॅलेंज आहे ते रोजचं डेलीचं राहील. बेड नीट लावून झाल्यानंतर आपण आपलं ब्रश घेतोय आणि आपण आपल्या ब्रशनी चला ब्रश करतोय आता. आणि ब्रश वगैरे झाल्यानंतर आपण आपलं जिमचं जे आउटफिट आहे ते चेंज करतोय. आणि मित्रांनो, तुम्हाला आता सांगू इच्छितो की हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर मी हा पहिला ब्लॉग असा माझ्या पूर्ण हिमतीने वगैरे हा तयार करतोय. तर प्लीज मला इतकं समजून घ्या तुम्ही सर्वजण. तर आपण आपलं जॅकेट घेतलंय आणि जॅकेट का घेतलंय तर सकाळचा टाइम आहे आणि आता मला बाईकवर जावं लागतं, तर थंडी वाढली आहे थोडी आता. तर चला निघूयात. आपण काढतोय आता आपली बाईक, आपल्याला जायचंय बाईकवरती आणि इथनं जाणार आपण जिम ब्रोच्या घरी. तर तो उठलेला नाही, त्याला मी उठवायला जाणार आहे. तो सकाळी 3 वाजेपर्यंत वेब सिरीज बघत बसलेला.
मित्रांनो, आता गेलो होतो मित्राच्या घरी. ह्यांच्यातला मी रात्रीच बोललेलो भाई सकाळी जिमला जायचंय, आणि तो अजून झोपेतच आहे. रात्री वेब सिरीज बघत बसलाय आणि आत्ता उठलाय, म्हणतोय हो माझी झोप नाही झाली. तेरी माँ की, म्हणलं चल उठ लवकर. तर भाई आता येतोय तो, बाबा की आता जातोय. चला.
तर तो फायनली आलाय आणि तुम्ही आल्यानंतर त्याचे डोळे बघू शकता कसे काय झालेत.
हा झोपे आता झोपलो मी.
तर ही आहे आपली जिम. जिमचं नाव आहे युनिक जिम. जिममध्ये आल्यानंतर आपण आपले शूज वगैरे चेंज करतो, कारण की बाहेरचे जे शूज आहेत ते वेगळे आणि जिमचे जे आहेत ते वेगळे. तर आम्ही डबल मसल घेत असतो, तर आज डबल मसलमध्ये आहे आपला शोल्डर प्लस लेग. तर शोल्डरला आपण घेतो फर्स्ट शोल्डर प्रेस. तर आम्ही घेत असतो प्रत्येकी 3 व्हेरिएशन. हा आहे शोल्डर प्रेस, तर शोल्डर प्रेसचे घेणार 2 सेट आणि ते मॅक्झिमम टू राहणार आमचे रेप 20 to 25 rape. तर आमच्या दोघांचे सेम सेम राहणार, फ्रेंडचं झालं की माझं आणि माझं झालं की फ्रेंडचं. तर वेट आहे मित्रांनो 17.5 आणि हे बिगिनर्ससाठी हे वेट तर खूप हेवी आहे, बट आम्हाला आता जिम स्टार्ट करून ऑलमोस्ट 1 इयर जर झाला असेल तर त्यामुळे आम्हाला इतकं हे हेवी जात नाही. बट बिगिनरसाठी पण जर मी म्हणतो तर डेली जर जसं जसं तुम्ही वजन थोडं थोडं इम्प्रूव्ह करत जासाल, थोडं थोडं वाढवत जासाल, तर तुमचं वेटमध्ये थोडा डिफरन्स पडणारच, तुम्हाला पण हेवी वेट जाईल.
हो, शोल्डरसाठी आपण घेतोय next overhead dumbbell extension. So हा सेट घेतोय आणि याचे पण आपण दोन सेट घेणार आणि प्रत्येकी 20 to 25 repetition. So next घेतोय आपण स्टँडिंग डम्बेल कर्ल. याचे पण आपण दोन व्हेरिएशन घेणार आणि 20 to 25 repetition. दोघांचे पण आपण सेमच घेणार, फ्रेंडचे झाले की माझे आणि माझे झाले की फ्रेंडचे. सो मी आता स्टार्ट करतोय. तर नेक्स्ट घेतोय आपण कॉलरचे एक्सरसाइज आणि कॉलरसाठी वेट आहे 30 kg, तर दोन्ही बाजूनी पण आहे 60 kg, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर शोल्डरची एक्सरसाइज आपली झालेली आहे फायनली कंप्लीट. आपण घेतोय सीटेड लेग प्रेस. आणि लेगसाठी पण सेम तेच 20 to 25 repetition, प्रत्येकी दोन सेट. तर नेक्स्ट घेतोय आपण बार्बल स्क्वॉट. बार्बल स्क्वॉटचे पण जितके रेपिटेशन जातील तितके रेपिटेशन घेतो, कारण की तुम्हा सर्वांना माहिती आहे लेग्सला म्हटल्यावर लेगचे स्क्वॉटला किती ताकद लागते आणि पायामध्ये किती प्रेशर पडतं. पण जितकं पण आपण स्क्वॉट्स मारू, म्हणजे जितके पण जास्त डेली ना डेली, तर तितकी तुमच्या पायामध्ये जास्त ताकद भरेल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही सर्वांनी जास्त करून लेग प्रेसपेक्षा बाकी मशीनपेक्षा जास्त फोकस हा स्क्वॉट्सवरती ठेवायला हवा. स्क्वॉट्सनी पायामध्ये ताकद भरपूर भरते. स्क्वॉट्स खूप अवघड आहेत मित्रांनो, पण स्क्वॉट्स मारणे खूप गरजेचे आहे आणि आवश्यक आहे. त्यामुळे जास्त करून स्क्वॉट्सवरती फोकस ठेवत जा. सो आपले स्क्वॉट्स झाले कंप्लीट. आपण घेतो नेक्स्ट लंजेस. लंजेस मी मोकळ्या याच्यामध्ये असं चालत चालत घेत होतो, बट तुम्हाला माहिती आहे या टाइमला खूप पब्लिक असते आणि पब्लिक इकडे बघते, त्यामुळे ते थोडं वेगळं वाटतं. बट आमच्या जिममध्ये लेडीज पण आहेत खूप, त्यामुळे मी इकडे एका जागेवरती घेतोय. आणि आपलं लेगसाठी लंजेस हे फायनल आहे, म्हणजे लास्ट. यानंतर आपण स्ट्रेचिंग घेणार.
How clearly I can see you. You're never wrong and I'm never right, and you win all the rounds in every fight. That's why I can't say the day we always getting
so ही आहे मित्रांनो आपली चेंजिंग रूम. इथे आपण शूज वगैरे चेंज करणार आणि आता आपण लेग्सच्या स्ट्रेचिंगसाठी जातोय.
It's time to do it my way, and that means getting away.
आपण घेतले आज लेग आणि लेगची जी स्ट्रेचिंग आहे ती प्रॉपर करणार, नाही तर मग दिवसभर पाय दुखतात. आणि आपण प्रत्येकी व्हेरिएशनला 30 सेकंड होल्ड करणार. सो मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे म्हणून तुम्हाला इतकं जाणवलं नाही. आपली स्ट्रेचिंग झालेली आहे पूर्ण. चेंजिंग रूम मध्ये जाऊन आपली बॅग वगैरे चला घेऊयात. ये पांडू और मैं,
हम लोग के
हम लोग की बात.
अरे मादर चोद रे, समाधान.
कोण समाधान दिसतं मी व्हिडिओ. सो वर्कआउट स्ट्रेचिंग सर्व झालंय कम्प्लीट. तर चला आपण आता जाऊयात घरी. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे विंटर आर्क चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे. सो विंटर आर्क चॅलेंजच्या प्रमाणे आपल्याला रोज थंड पाण्याने आंघोळ करायची आहे. सो मी थंड पाण्याने आंघोळ करतोय. सो आंघोळ वगैरे फायनली झाली आहे. तर हे आहे आपलं वर्कआउट नंतरचं मील, 2 एग्स आणि काही प्रोटीनचं कडधान्य. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा आहे इतकं आजचा पुरता ब्लॉग. चला बाय मित्रांनो.